खुलताबाद नगर परिषदेच्या अनुषंगाने बघितलं गेलं तर प्रत्येक पक्ष हे बड्या नेत्यांचा बड्या नेत्यांना आमंत्रण देत आहे आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर काही दिवसापूर्वी जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत devendra fadnavis यांची देखील सभा झाली होती आणि त्याच अनुषंगाने बघितलं तर काल परवा देखील जे काँग्रेसचे नेते आहेत अमित भैया देशमुख यांनी देखील सभा घेतली होती आणि आज जर बघितलं गेलं जे खासदार आहेत इमरान प्रतापगढी यांची देखील सभा होणार आहे. आता सध्या मी ज्या ठिकाणी उभा आहे ते त्यांचं हेलिपॅड आहे आणि हेलिपॅड देखील तयार करण्यात आलेलं आहे. प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात तयारी ही देखील करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या हेलिपॅडवर पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे आणि प्रत्येक पक्ष बड्या नेत्यांना या ठिकाणी आमंत्रण देत आहे. आपल्यासोबत जे आहे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ते स्वतः आपल्या संघ आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घ्या. नमस्कार. बघितले गेलं निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या अनुषंगाने प्रत्येक पक्ष या पक्षाने कंबर खेचली आहे आणि प्रत्येक पक्षाचे बड्या नेत्यांना आमंत्रण देत आहे. आणि या याकडे जर बघितले तर काँग्रेसने परवा जे ज्येष्ठ नेते आहे यांची देखील सभा म्हणजे अमित भैया देशमुख यांची देखील सभा घेण्यात आली होती आणि आज जे खासदार आहे इमरान प्रतापगढी यांचं देखील आगमन होणार आहे थोड्या वेळात. काय सांगा?
काय आहे, या ठिकाणी खुलताबाद शहरामध्ये पहिल्यापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहत आलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या काही दोन चार दिवसापूर्वी या ठिकाणी राज्याचे प्रमुख आणि devendra fadnavis साहेब यांची सभा झाली होती आणि काँग्रेसने यावेळेस माननीय देशाचे नेते राहुल गांधी साहेब यांनी तरुणाला संधी दिली पाहिजे या अनुषंगाने आम्ही खुलताबाद येथे नगर परिषदेत आमचे जे राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहे हर्षवर्धनदादा सपकाळ साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष किरण पाटील डोणगावकर आणि इथले सर्वच प्रदेशचे कार्यकारिणीचे, जिल्हा कार्यकारिणीचे आणि सर्वच तालुक्याचे सर्व नेत्यांनी असं ठरवलं की यावेळेस आपण इतरांना संधी न देता एक नवीन चेहरा, एक तरुण जो सर्वसामान्यांच्या कामाला उभा राहतो, रात्री अपरात्री मदत करतो, सर्वसामान्य जाती धर्माच्या लोकांना घेऊन चालतो, अशा आमिर पटेल नावाच्या नवख्या चेहऱ्याला आम्ही या ठिकाणी संधी दिली. आणि तुम्ही बघत असाल त्या अनुषंगाने सबंध तालुकाभर आज ते जे नाव आहे आणि आज जेवढा लोकांचा प्रतिसाद आम्हाला पाहत मिळतोय तर तालुका अध्यक्ष या नात्याने मला सांगायला आपल्याला आनंद वाटतो या माध्यमातून लोकांना की चांगल्या नंबर एकची आज काँग्रेसची परिस्थिती या ठिकाणी आहे. नगराध्यक्षाचा निव उमेदवार जवळपास निवडून आले जमा आहे असं म्हणत वावगं ठरणार नाही आणि सर्वच नगरसेवक हे सुद्धा जे उमेदवार आहेत ते चांगल्या फरकाने निवडून येतील असा विश्वास मला वाटतो.
आता एकीकडे बघितलं गेलं जे युवा चेहरा म्हणून नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे आमिर पटेल यांना देखील आपण उमेदवारी जाहीर केली आहे. पण मात्र जर बघितलं गेलं जे नऊ उमेदवार आहे किंवा दहा उमेदवार आहे यात देखील नगरसेवक युवाच आहे.
हो नक्कीच, जेवढे काही आम्ही नगरसेवक उभे केलेले आहेत म्हणजे एक दोन वगळता ते आम्ही युतीला जागा सोडली होती आपली महाविकास आघाडीमध्ये, पण दुर्दैवानं त्या ठिकाणी ते लोक उभे त्यांचे उमेदवार उभे नाही करू शकले, त्याच्यामुळे ते दोन जागा आमच्या रिक्त राहिल्या. पण बाकी ज्या ठिकाणी आम्ही उमेदवार उभे केले त्यामध्ये बहुतांश एक दोन वगळले तर सगळे पस्तीस ते तीस वर्षाच्या आतले, म्हणजे एकंदरीत आम्ही संपूर्ण याच्यामध्ये नवीन उमेदवारांनी या ठिकाणी नवख्या चेहऱ्यांना संधी दिली आणि नवोदिताला एक प्रतिनिधित्व या राज्याचं म्हणजे त्या स्थानिक संस्थेचं नेतृत्व करण्याची संधी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी दिली आहे.
आता एकीकडे बघितलं गेलं जे परवा नेते जे आहे काँग्रेसचे यांची जी सभा झाली म्हणजे अमित भैया देशमुख आणि तसेच आज आपण आता जे खासदार आहेत अ, इम्रान प्रतापगढी यांचं देखील आगमन थोडेच वेळ होणार आहे. पण या सभेनंतर आपल्याला वाटतं का काँग्रेसचा कल जास्त वाढणार आहे म्हणून?
नक्कीच खासदार इम्रान प्रतापगढी साहेब हे फार देशाचं नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांचा लौकिक आहे आणि खूप खूप स्टार प्रचारक म्हणून ते आहेत आणि या ठिकाणी त्यांची सभा होणं हेच खूप आमच्यासाठी, आमच्या सर्व नगरसेवकाचे उमेदवार असतील, सर्व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील त्यांच्यासाठी आणि खुलताबादकरांसाठी प्रामुख्याने खूप आनंदाची गोष्ट आहे की एवढ्या छोट्या तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या म्हणजे देश पातळीचे नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एवढे मोठे वक्ते शाहीर या ठिकाणी येत आहे म्हणणारी आणि खरोखरच खुलताबादचा की तालुका अध्यक्ष म्हणून मला खूप आनंद देणारी आणि संबंधच या खूप आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे सर्वांसाठी.
नक्कीच हे होते काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, यांनी आता सांगितलेलं आहे की विजय हा आमचाच होणार आहे आणि येणाऱ्या नगरपालिकेत काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे. आणि हे जर चित्र बघितले गेलं तर या ठिकाणी थोड्याच वेळात जे खासदार आहे इम्रान प्रतापगढी यांचं देखील आगमन होणार आहे, यांची देखील मोठी अशी सभा खुलताबाद शहरात दाखल होणार आहे आणि याच अनुषंगानं काँग्रेस पक्ष हा मोठ्या संख्येने आज उपस्थित राहणार आहे.